नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अस्सल गावरान पद्धतीचं झणझणीत आणि गरमागरम बोंबलाचं कालवण कसं करायचं ते बघणार आहोत. इथे मी सहा ते सात बोंबील घेतले आहे. शेपटीकडचा आणि डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्याआधी हे गॅसवरती दोन मिनटं असे भाजून घ्यायचे. ह्यामुळे काय होतं, ज्या त्याचा जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि बोंबील खायला चवदार लागतात. आता ह्या पद्धतीने मी बोंबील भाजून घेतलेत आणि असे एका बोंबलाचे तीन चार तुकडे करून मी बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे आणि चांगलं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने त्याला जी वाळू रेती जी असते ती आपल्याला स्वच्छ धुवून काढायची. आता पुन्हा एकदा त्यामध्ये गरम पाणी घालू आणि त्याच पद्धतीने धुवून काढूया. असं दोन ते तीन वेळेस आपल्याला बोंबील स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. आता मी दोन ते तीन वेळेस बोंबील चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पाणी काढून टाकले. बघू शकता या पद्धतीने. आता त्यासाठी वाटण बनवून घेऊया. इथे मी दोन कांदे तव्यावरती असे गुलाबी रंगावर परतून घेतलेत. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं ह्या पद्धतीने असं बारीक कापून तव्यावर परतून घेतलं. हे एक इंच आलं आहे, एक चमचा फुटाणे आहेत, एक कांडी लसूण घेतलेला आहे आणि ह्या कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या आहेत त्यासुद्धा परतून घेतलेल्या आहेत. आता हा सगळा मसाला आपण वाटून घेऊया. सगळ्यात आधी खोबरं आणि फुटाणे बारीक वाटायचे, त्यामुळे काय होतं बाकीचा सुद्धा मसाला चांगला बारीक वाटला जातो. आता याची आपण सगळ्यात आधी पेस्ट करून घेऊया. त्यानंतर बाकीचे मसाले घालून चांगलं बारीक असं वाटण करून घेतले. आता कालवण बनवण्यासाठी मी या पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे बोंबील धुवून घेतलेत ते यामध्ये घालायचेत आणि दोन मिनटं आपल्याला हे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. सतत असं हलवत राहायचं आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे. एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे बोंबील चांगले परतून घ्यायचे आहेत. आता हे मी परतून घेतलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे वाटून घेतलेले वाटण आहे ते घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये तीन ते चार मिनटं तेल सुटेपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदम सारखं मिक्स करत आपल्याला हे वाटण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता वाटणाला थोडं थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे आणि वाटणसुद्धा चांगलं परतलं गेलं. आता वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये सुके मसाले घालूया. आता पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धनेपूड, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला घातलाय. आता हे मसाले आपण यामध्ये चांगले परतून घेऊया.
एखाद्या मिनिटा मसाले चांगले परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे बोंबील फ्राय करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि हे सुद्धा मसाल्यात चांगले परतून घ्यायचे आहेत. पुन्हा एक मिनटं आपण हे बोंबील चांगले परतून घेणार आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं गरम पाणी करून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे आणि तुम्हाला जितपत पातळ रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला चांगली खळखळ उकळी येऊन द्यायची. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचे. आता यावर असं अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं आपण कालवण शिजवून घेणार आहे. आता झाकण काढून बघूया. बोंबलाचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. याला तरीसुद्धा किती छान आली आहे. गरम पाणी घातल्यामुळे अशी छान तरी येते, त्यामुळे कालवण करताना नेहमी गरम पाणीच वापरत जा. रस्सासुद्धा किती दाटसर झालेला आहे. तुम्हाला जर थोडंसं पातळ हवं असेल तर थोडंसं जास्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. झणझणीत असं गरमागरम आपलं बोंबलाचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शेजारी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, त्यामुळे मी ज्या नवनवीन रेसिपी टाकत असते ते तुम्हाला बघता येतील. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.